नमस्कार प्रेक्षकांनो, या अंजली वर्तकने या कानेटकरांची खूप लायकी काढली आहे. तर प्रेक्षकांनो, आज अंजली वर्तक अपूर्वा तिच्या घरी आल्यानंतर तिला खूप भडकवत असते आणि हेच भडकवत असताना ती असं दाखवते की कानेटकर कुटुंब लहान मुलं सांभाळण्याच्या लायकीचे नाही आहे, त्याच्या अवकातीच्या बाहेर आहे. आणि हे सगळं सांगताना सारिका ते ऐकते आणि अंजली वर्तकला बोलते की तू हे सगळं चुकीचं अपूर्वाच्या मनात भरवत असते. तेव्हा अंजली वर्तक तिचं म्हणणं खरं करण्यासाठी एक लॅपटॉप घेऊन सगळं दाखवते की लहान मुलाच्या शिक्षणाचा किती खर्च असतो, खाण्यापिण्याचा किती खर्च असतो आणि बरंच काही दाखवत असते. हे सगळं दाखवून तिला सिद्ध करायचं असतं की कानेटकर कुटुंबाची लायकीच नाही आहे लहान मूल सांभाळण्याची, त्यांची अवकातच नाही आहे. यानंतर अपूर्वा भडकते आणि सारिका ती पण तिला स्पष्ट शब्दात सांगते की पैशात सगळं काही नसतो, कानेटकर कुटुंब खूप चांगले संस्कार देतात आणि तेच खूप आहे आणि त्यांची जर अवकात नसते तर शशांकला एवढा सायंटिस्ट नसता केला, त्यांची मुलं इतकी शिकली नसती, त्यामुळे तुझा हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. यानंतर अपूर्वासुद्धा कानेटकरांची बाजू घेऊन बोलते की माझं जर जन्माला आलं मूल तर ते कानेटकरांच्या घरातच येणार, दुसरीकडे कुठेच नाही, हे लक्षात ठेव, असं अंजली वर्तकला ती ठणकावून सांगते.